नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या चौदा जानेवारीला भोगी आलेली आहे. उद्या चौदा जानेवारीला रविवारी भोगी हा सण आहे आणि या दिवशी बघा आपल्याला तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपले सर्व दुःख, इडापिडा, भोग हे नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे सात जन्माची दारिद्र्य आपली नष्ट होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये संक्रांत या सणाला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. संक्रांत हा सण तीन दिवस साजरा केला जातो. एक भोगी, दुसरं संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. यालाच आपण करदिनी असे म्हणतो. भोगीच्या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून या पाण्याने आंघोळ करत असतो. याचबरोबर भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी तीळ टाकून करत असतो आणि बाजरीची भाकरी तीळ लावून करत असतो. भाजी भाकरीचा नैवेद्य आपण घरात देवांना दाखवत असतो. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी जर का आपण काही विशिष्ट गोष्टी केल्या तर यामुळे आपले भोग देखील कमी होतात. भोगी म्हणजे बघा आपल्या पूर्वजन्मीचे जे कर्म आपण केलेले असतील ते कर्म भोगणे किंवा भोग भोगणे हा एक याचा अर्थ होतो. आणि दुसरा भोगीचा अर्थ म्हणजे उपभोगणे, आनंद उपभोगणे असा देखील होतो. याचप्रमाणे आपण जो भोग देवांना देत असतो त्याला देखील आपण भोग देणे असं म्हणत असतो. तर आपल्या पूर्वजन्मीचे कर्म किंवा आपले भोग हे कमी करण्यासाठी, हे नष्ट करण्यासाठी आपल्याला या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. संक्रांतीच्या दिवशी जर का आपण तुळशीची पूजा केली, बघा तुळशीची पूजा केली तर आपल्याला तुळशी मातेचे विशेष असे आशीर्वाद प्राप्त होत असतात. तुळशी मातेच्या पूजनामुळे आपले भोग हे नष्ट होतात, आपले कर्म, आपले भोग हे कमी होतात. तुळशी मातेच्या पूजेमुळे आपल्या घरात किंवा आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा ही कमी होते. माता तुळशीच्या पूजनामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी ही निघून जाते, आपल्या घरातील दरिद्री ही निघून जाते. यासाठी आपल्याला भोगीच्या दिवशी तुळशी मातेची विशेष अशी पूजा करायची आहे. या दिवशी जर का तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल किंवा सुकलेलं असेल तर ते तुम्ही बदलू शकतात. उद्या तुम्ही तुळशीचे रोप नवीन आणून देखील घरी हे लावू शकतात. तुळशीची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. तर आपण सर्वांनी सकाळी तुळशी मातेची पूजा करायची आहे. संध्याकाळी तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
सकाळी अंघोळ केल्यानंतर बघा आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला तुळशीला देखील एक तांब्यात पाणी घ्यायचं आहे. बघा तांब्या घेताना हा छोटा घ्यायचा आहे, यामध्ये पाणी घ्यायचं आहे, यामध्ये थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू, चंदन, थोडेसे तीळ, काळे तीळ असतील तर काळे तीळ तुम्ही आवर्जून टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. बघा रविवारी आणि एकादशीला आपण तुळशीला पाणी अर्पण करत नाही, परंतु उद्या भोगी असल्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी हे तुळशीला अर्पण करायचं आहे. जे पाणी आपण तुळशीला अर्पण करणार आहोत त्यामध्ये आपल्याला आवर्जून तीळ टाकायचे आहे आणि तीळ मिश्रित हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे, दिवा, अगरबत्ती, धूप, दीप आपल्याला लावायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुळशीला एक, सात, अकरा, एकवीस, एकावन्न अशा प्रदक्षिणा तुम्ही तुळशी मातेला घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांना तर्पण देण्याला किंवा पितरांसाठी पितृदोषासाठी देखील घरामध्ये तुम्ही एक दिवा लावू शकतात. याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये दुहेरी वात करायची आहे, तुम्हाला तूप घालायचं आहे. या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची तुम्हाला घालायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला संध्याकाळी तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करा, नमस्कार करा. दिवा ठेवताना दिव्याच्या खाली थोड्या अक्षदा ठेवायच्या आहे. दिवा कधीही हा जमिनीवर प्रज्वलित करायचा नसतो. तर या पद्धतीने आपल्याला उद्या आवर्जून तुळशी मातेला हा एक दिवा लावायचा आहे. शक्य झाल्यास दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकतात किंवा मग तुम्ही मातीची पंती यामध्ये हा दिवा लावला तरी चालणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला उद्या तुळशी मातेची पूजा करायची आहे. बघा आपले भोग कमी करण्यासाठी, भोगाचे प्रारब्ध कमी करण्यासाठी उद्या तुळशी मातेची देखील आपल्याला याप्रमाणे पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.